नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही कुठं कुठं आलेलो आहे दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे माझ्या आजीचं घर आहे आणि आम्ही आलो होतो आत्याच्या वर्ष श्राद्धाला. आजी पण तिथंच राहत्या. तर आईचं घर दाखवते मी तुम्हाला आतून. बाहेरून पत्राचं शेड आहे बघा. आणि इकडं आईचे देव वगैरे राहता, बघा किती सुंदर आहे. आणि आईची रोज रांगोळी राहती. तर ही माझी आजी आहे. नमस्कार कर का आई सगळ्यांना.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी म्हटली आई. तर आईचं बघा, हा कापूस कोणाचा आहे?
आई साई.
हा कापूस माझ्या मम्मीचा आहे बघा, त्यांची शेती इथं. तर आईच्या घरात त्यांनी कापूस टाकलेला आहे.
इकडं पाय देवार घरा माणसं साई.
आणि इकडं आईची अशी रूम आहे. हा पलंग कोणाचा आहे इकडं
पलंग दुसऱ्याचा आहे.
ठेवलेला आहे का? हा, तर तिकडं बांधकाम चालू आहे माझ्या मामाचं, तर त्यांचं सामान ठेवलेलं वाटतं आईना. आणि आईचं दोन रूम आहे. हा हॉल आहे. हा ही निकिता. काय निकिता?
काहीच नाही, आता यांना घेऊन चालली जत्राला.
हा, तर आज आम्ही जाणार आहे जत्राला. आता पुढं व्हिडिओ बघा. आणि ही बघा, ही पाठीमागं आईची रूम आहे. आईचं देवघर दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आई बघा किती छान पूजा करती. आईला आंघोळ केली की पहिले पूजा पाहिजे, बाकीचे कामं नंतर, हाय नाही?
हो.
आणि आई एकटी असल्यामुळं, म्हणजे मला मामा नाही आहे, असे मावस मामा आहे, पण आई एकटी राहते बघा. आईचं हे सामान आहे असं हे रूममध्ये इथं.
छान असं घर आहे आईचं.
हां, आंघोळ वगैरे करायचं.
इकडे देवाचे फोटो वगैरे.
हां, देवाचं खूप नाद आहे माझ्या आजीला. तर छान असे देवाचे फोटो वगैरे लावलेले आहे. इथं तिचा गॅस आहे. आणि एकटी असल्यामुळे ती काही चूल पेटवत नाही, है नाही?
हा, चल भेटत नाही.
है ना?
हा.
आणि आंघोळ पण मग आतल्या आतच करते बा, एकटी आहे, बाहेर पण एवढं की केलेलं नाही आहे. तर चला पुढं आणखी व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर आणखी कोण कोण आहे दाखवते मी तुम्हाला. तर इकडं बघा, मम्मी आहे, गणेश आहे आणि तिकडं माझी बहीण आहे आणि ह्या भाऊजाई बघा. तर आता आम्ही सगळे जाणार आहे जत्राला.
म्हणजे माझ्या आत्याची मुलगी होती ती.
हा, म्हणजे माझ्या है ना,
पण माझ्या व्हिडिओ सांगितलेलं आहे कोण कोण आहे, तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. निकिता नरणे म्हणून चॅनलचं नाव आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघू शकता.
हा, तर तिच्या याच्यावर पण नाही, एका ताईने कमेंट केली होती निकिता की तुझा व्हिडिओ येतच नाही रेग्युलर असं. मी तुला ती कमेंट दाखवल.
नाही हा, नाही रेग्युलर टाकते, तुम्ही माझ्या चॅनलवर बघा आणि सबस्क्राईब करेल नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर तुम्ही एकदा चॅनलवर जाऊन बघा, ताई रेग्युलर व्हिडिओ आहे तिचे. हा,
तो पहिले सांगितलं होतं, त्याच सांगून.
मग पैसे कोणी दिले जत्राला?
आजीने दिले, आजीने. खायला नाही दिले, खाऊ घ्यायला दिले.
आम्हाला सगळ्याला जत्राला पैसे भेटलेले बघा. कोणा कोणाला भेटले?
शिवांशीला मावशीन दिले,
शिवांशीला भेटले, अं, स्वामिनीला भेटले.
आजीने
शिवांशीच्या आजीना बी पैसे दिले, माझ्या मामीना पण पैसे दिले.
काय नाही सोड बाबा, तो मामा सोडतोय.
आता काय यांच्या ज्याच्यावर जत्रा होती काय कोण आमची. तर आता आता चांगली जत्रा करतो आणि दाखवतो तुम्हाला जत्रात गेल्यावर.
आता चांगली जत्रा करा. अर्धे तोडून घे खाली.
खाऊ नको म्हणा.
तर आलो बघा आम्ही जत्रामध्ये आणि मम्मी, मामी आणि मामा गाडीवर येणार आहे आणि आम्ही आल्टोमध्ये आलेलो आहे. तर बघा किती मोठे मोठे झोके इथं, खूपच मोठी ग जत्रा ही आणि गर्दी पण खूप मोठी होती इथं. तर बघू आता काय काय जत्रा होती. गर्दीमुळं तर आम्ही जास्त फिरणार नाही आहे. दर्शन वगैरे घेऊ आणि काही सामान घेऊ आणि येऊ. तर उतरताय बघा सगळे. अलीकडं आरू आणि मी थांबलेले, म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. तर ती बघा हाय करण तुम्हाला. तर तिला म्हटलं मी हाय करतं. तर तिला एक मुलगा आणि मुलगी आहे आणि मला पण एक मुलगा मुलगी आहे. आणि इकडं बघा माझ्या मामाने त्यांनी आत्ताच आणून सोडलं आणि आता आम्ही निघालो जत्रामध्ये. तर ह्या जत्रामध्ये म्हणजे ताई सगळ्याच गोष्टी मिळतात बघा. तर इथं रॅकी पण मिळतात आणि मोठे मोठे संदूक वगैरे पण मिळतात आणि भांडे, म्हणजे सगळी जत्रा असती जेनी ती वस्तू या जत्रामध्ये मिळते. आणि खेड्याचे जे लोक आहे तर जत्राचीच वाट बघून असता, जेव्हा जत्रा असेल तेव्हा सगळं सामान ते जत्रामधूनच घेता. आम्ही पण खूप घेतलं, म्हणजे मी पर्स वगैरे घेतली तर मला स्वस्त पडली तिथं. समोसाठी टोप्या वगैरे घेतल्या, तुम्हाला दाखवतेच समोर मी. आणि गर्दी पण बघू शकता तुम्ही किती आहे, कारण की आसपासचे आसपासचे खेडे तर येताच, पण पाहुणे रावळे आमच्यासारखे हे पण या जत्राला येतात. इथं सदानंद बाबाची जत्रा आहे, म्हणजे त्या महाराजांची मठ आहे. तर ही दरवर्षाला न पंधरा दिवस जत्रा भरती. तर इथून आम्ही बघा पेढे वगैरे घेतले होते. आणि इकडं बघा रेवड्याचे वगैरे दुकान आहे. आणि आता आम्ही चाललो मंदिराकडे. तर आलो बघा ताई आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये फोटो वगैरे काढू देत नाही, पण म्हटलं जाऊ द्या तुम्हाला दुरून का व्हायना पण सदानंद बाबाची मूर्ती दाखवावी. म्हणजे आम्ही घेतलं दर्शन, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून का व्हायना पण दर्शन घेसाल. तर हे बघा झूम करून मी तुम्हाला मूर्ती दाखवते. तर दर्शन वगैरे घेतलं बघा ताई आणि आम्ही आलो बाहेर. आता इथं छान असं मंडप वगैरे टाकलेलं आहे, म्हणजे पब्लिक बसती इथं. तर दर्शन घेऊन आता निघालो आम्ही बाहेर. तर हे बघा आता माझी मामी म्हणे इथं तुम्ही ते लावतो ना आपण पंढरपूरला वगैरे गेल्यावर टिक्की, तसं लावून घ्या म्हणे. तर हे बघा नंबर वाईज आम्ही सगळ्यांनी ते लावून घेतलं. आणि आजची जी जत्रा आहे तर ती आमच्या मामीनीच केली, म्हणजे माझ्या मामी पण लागते आणि आत्याची मुलगी पण लागती, ज्यांचं वर्ष श्राद्ध होतं त्यांची. तर त्यांनीच आमची सगळी जत्रा केली आम्हाला सोबत आणून, त्या पण होत्या आमच्यासोबत. तर तर इथं बघा जुन्या पद्धतीचे फोटो वगैरे काढता, म्हणजे गाड्यामध्ये बसून, घोड्यावर बसून, खुर्चीवर बसून दिसत असेल तुम्हाला. तर आम्ही पण आमच्या मुलांचे एक एक फोटो इथं काढून घेतले. तर समू बसली होती बघा मोटरसायकलवर, देवांश कारमध्ये बसला आणि आरू घोड्यावर बसली. तर सगळ्यांचे एक एक फोटो घेतले आणि सगळ्यांचा पूर्ण फॅमिली पण त्यांच्या तिघांचा एक फोटो काढला. तर समू अशी बसली होती जसं की खरंच तिला गाडी चालवता येते बघा.
छान अशी धरून बसली ती. देवांश पण असे मस्त बसले होते तिन्ही पण लेकरं. तर मस्त फोटो वगैरे काढले आम्ही इथं. आणि आता आम्ही जाणार होतो बाहेर जत्रा करण्यासाठी. तर इथं रेवड्या वगैरे फेकता बघा, म्हणजे नवस असतो कोणाचा पण की प्रसाद देवांना दाखवायचा, नंतर तो बाहेर फेकायचा. तर हे बघा किती सुंदर फोटो आले होते, फोटो दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यांची एक एक फोटो घेतलेली आहे आम्ही. तर आता बघा कोणाचा दे हा फोटो आहे समूचा. तर समू छान मोटरसायकलवर बसलेली होती, तर मस्त फोटो दिले. म्हणजे हे कसं आहे ताई, मोठ्यापणी खूपच छान वाटतं बघा फोटो बघायला. आणि आता आम्ही चाललो जत्रा करायला. तर माझी मामी म्हणे जत्रामध्ये जिलेबी आणि भजे प्रत्येकजण खातं. तर मग त्यांची आमच्यासाठी जिलेबी आणि भजे मागवलेले होते, पांढरी जिलेबी आणि भजे गरम गरम. तर आम्ही सगळ्यांनी जिलेबी भजे खाल्ले. तर खूप छान चव होती बघा. त्यांच्याच गावचं दुकान आहे ते. तर त्या दादानी मस्त गरम गरम जिलेबी भजे दिले. आणि नंतर आम्ही निघालो आणखी जत्रा करायला, म्हणजे आरूला वगैरे सामान घ्यायचं होतं. तर तर आलो बघा आम्ही इकडं. तर समूसाठी मी इथं टोप्या घेतल्या. ती दिसत असेल तुम्हाला बिना टोपीचीच फिरत होती, कारण की तिची टोपी हरवलेली होती. तर म्हटलं एक दोन टोप्या घेऊन टाका इथून. तर ही टोपी तिच्यासाठी घेतली बघा मी. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते बघा ताई मी. धन्यवाद, बाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.